नमस्कार, मी डॉक्टर सतीश पत्की, स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ, कोल्हापूर. ॲक्च्युली एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये आम्ही कोल्हापूरमध्ये पत्की हॉस्पिटलची सुरुवात केली आणि आज दोन हजार चोवीसमध्ये सदतीस वर्ष आमच्या ह्या वैद्यकीय सेवेच्या प्रवासाला झाली. आणि ह्या सगळ्या प्रवासामध्ये म, अतिशय महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे तीन वेळेला जागतिक विक्रम करायचं भाग्य आमच्या ह्या वैद्यकीय सेवेमध्ये आम्हाला मिळालं. त्याच्याविषयी आज आपण थोडक्यात बोलणार आहोत. पहिला जो प्रसंग आहे तो एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवचा. त्यावेळेला आमच्याकडे एक रशियातलं एक दाम्पत्य आलं होतं आणि त्या दाम्पत्यानं त्या काळात I V एफचे जे प्रयत्न आहेत, टेस्ट ट्यूब बेबीचे प्रयत्न, ते अठरा वेळेला युरोपमध्ये आणि रशियामध्ये केलेले होते, पण ते अयशस्वी ठरले होते. त्यावेळेला ती टेक्नॉलॉजी पण फार काय ॲडव्हान्स नव्हती. आणि एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये एकोणीसावा प्रयत्न त्यांचा जो होता तो त्याने आमच्याकडे करायचं ठरवलं आणि खास रशियाहून ते कोल्हापूरला त्यावेळेला आले. त्यांच्यावर आम्ही I V एफचे उपचार खूप अभ्यास करून केले आणि आम्हाला यश आलं आणि त्या पेशंटला नऊ महिन्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये मुलगी झाली आणि हा एक जागतिक विक्रम ठरला. म्हणजे अठरा अयशस्वी I V एफच्या प्रयत्नानंतर एकोणीसाव्या प्रयत्नात यश होऊन I V एफनंच मुलगी होणं हा एक जागतिक विक्रम ठरला आणि त्याची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झालेली आहे. दोन हजार सालची लिम्का बुकची एक मिलेनियम एडिशन म्हणून आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी त्याचा उल्लेख अगदी हजार वर्षांमध्ये घडणारी ही घटना असा उल्लेख ह्या गोष्टीचा केलेला आहे आणि आजपर्यंत हे जे रेकॉर्ड आहे हे अबाधित राहिलेलं आहे. हे झालं आमच्या ह्या वैद्यकीय प्रवासातला पहिला विक्रम. दुसरा विक्रमाची घटना आहे ती दोन हजार तेरा चौदामध्ये. त्यावेळेला आमच्या प्रॅक्टिसला पंचवीस वर्ष पूर्ण झाली होती पत्की हॉस्पिटलच्या ह्या वाटचालीला आणि तोपर्यंत पत्की हॉस्पिटलमध्ये जन्म झालेली जुळी आणि तिळी मुलं या सगळ्यांचे गेट टुगेदर करून त्यांच्यावर काही संशोधनात्मक प्रोजेक्ट करायचे असा आमचा त्यावेळेला विषय होता. आणि त्या कार्यक्रमाला जवळपास एक साडेचारशे जुळी मुलं आणि सात ट्रिपलेट म्हणजे तिळी मुलं अशी सगळी एकत्र आली होती. आणि अशा प्रकारे एकाच हॉस्पिटलमध्ये जन्म झालेली जुळी आणि तिळी यांचा एकत्र आणून स्नेह मेळावा आम्ही जो घेतला तो एक विक्रम ठरला. त्याची नोंद दोन हजार चौदाच्या लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली. हा झाला दुसरा विक्रम आमच्या ह्या वैद्यकीय प्रवासामधला. आणि तिसरा विक्रम जो घडला आहे तो आत्ता दोन हजार चोवीसमध्ये एकोणीस मे रोजी. त्या दिवशी आमच्याच हॉस्पिटलमध्ये जी जन्म झालेली मुलं होती ती आता मोठी झाली. एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये जन्म झालेली मुलं मोठी झाली आणि त्यांनाही पुन्हा मुलं झाली. तर दोन पिढ्यांचा जन्म जो हॉस्पिटलमध्ये आमच्या झाला त्या कार्यक्रमाचं नाव आम्ही जन्मोत्सव ठेवलं होतं आणि त्या कार्यक्रमाला तीन पिढ्यांचीही लोकं एकत्रितपणानं उपस्थित राहिली होती आणि जवळपास साडेआठशे लोक ह्या कार्यक्रमासाठी ह्या लोकांचा स्नेह मेळावा झाला आणि हा एक पुन्हा एकदा विक्रम ठरला. आणि ह्या वेळेला एशियन बुक ऑफ रेकॉर्ड किंवा वंडर बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये या कार्यक्रमाची नोंद झाली.
एखाद्या वैद्यकीय प्रॅक्टिशनरच्या आयुष्यामध्ये पस्तीस वर्षांच्या कालावधीमध्ये तीन वेळेला अशा प्रकारचं विक्रम करायचं भाग्य आम्हाला मिळालं आणि हे केवळ पेशंटचं सहकार्य, पेशंटचं आमच्यावर असलेलं प्रेम आणि त्याच्यामुळे आम्हाला कार्य करायसाठी, काम करायसाठी जी प्रेरणा मिळाली त्याच्यामुळंच हे केवळ अशक्यातली गोष्ट ही शक्य झाली. आणि आज पस्तीस सदतीस वर्षाची ही प्रॅक्टिस करताना पत्की हॉस्पिटलमध्ये सुद्धा जसे पेशंटची दुसरी पिढी उपचारांसाठी येते आहे तशी आमच्या डॉक्टरांची पण दुसरी पिढी आता उपचारांसाठी उपलब्ध आहे आणि त्यामुळं कामाचं कार्यक्षेत्र पण वाढलेलं आहे. स्त्रीरोग, प्रसूती, संशोधन, I V F, infertility अशा अनेक क्षेत्रामध्ये या आमच्या हॉस्पिटलमध्ये कार्य सुरू आहे आणि ह्या कार्यक्रमाला केवळ पेशंटचं सहकार्य आणि प्रेम याच्यामुळंच हे आम्ही करू शकतो आहे. आणि आम्ही नेहमी या सर्वांसाठी, या सर्व पेशंट रोगां लोकांचे आम्ही मनपूर्वक त्यांचे आभार मानतो आणि आम्ही त्यांचे ऋणी आहोत. धन्यवाद.